अभिनेता सुशांत सिंह राजपूत प्रकरणी सीबीआय कडून हायकोर्टामध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आला आहे. सुशांत सिंहचा मृत्यू हा त्याने टोकाचं पाऊल उचललं असल्याचं सीबीआयच्या अहवालातून नमूद करण्यात आलंय. यामुळे या प्रकरणामध्ये जिच्यावर संशय होता त्या रिया चक्रवर्तीला क्लीन चिट मिळाली आहे. सुशांत सिंह राजपूत 14 जून 2020 रोजी वांद्रे इथल्या त्याच्या घरी मृतावस्थेमध्ये आढळला होता. सुशांत सिंह राजपूतचा मृत्यू प्रथमदर्शी जीवन संपवल्याचं प्रकरण वाटत असलं तरी नंतर या प्रकरणाचा तपास सीबीआय कडे सोपवण्यात आला. सीबीआयच्या अंतिम अहवालामध्ये या मृत्यूचं खरं कारण जीवन संपवलं असल्याचं सांगण्यात आलंय. सुशांत सिंहचे वडील के के सिंह यांनी रिया चक्रवर्ती विरोधात सुशांतला स्वतःचं जीवन संपवायला प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल केला होता. सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यू प्रकरणी कोणताही कट कारस्थान नसल्याचा दावा आता सीबीआयने केलाय आणि रिया चक्रवर्ती आणि इतर आरोपींना क्लीन चिट सुद्धा दिली आहे. सुशांतच्या मृत्यूनंतर 29 जुलैला सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूनंतर त्याच्या वडिलांनी अभिनेत्री रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबियांवर आरोप केले होते. यानंतर आता प्रकरणाला वेगळंच वळण आलं आहे. सुशांतच्या वडिलांनी रिया आणि तिच्या कुटुंबियांविरोधात पाटणा इथे गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर पाटणा पोलिसांच्या 4 सदस्यांची टीम चौकशीसाठी मुंबईमध्ये दाखल झाली होती. त्यानंतर संशयाची सुई ही रियाकडे वळायला लागली. सुशांतच्या बँक खात्यामधून रियाने मोठी रक्कम काढल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला होता आणि खरं तर तेव्हापासूनच रिया चक्रवर्ती ही लाइमलाइट मध्ये आली. ती जिथे जायची तिथे तिला मीडिया फॉलो करत होतं. पण रिया चक्रवर्ती नेमकं कोण आहे, ती सुशांतच्या संपर्कात आली कशी आणि आणखी कोणत्या कॉन्ट्रोव्हर्सीज तिच्या भोवती आहेत हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वनइंडिया मराठी. रिया चक्रवर्ती हे नाव सध्या चर्चेत असतं, पण अनेक लोकांची पहिली प्रतिक्रिया हीच होती की रिया चक्रवर्ती हे नाव आम्ही सुशांत सिंहच्या प्रकरणानंतरच पहिल्यांदा ऐकलं. त्याआधी ती कोण होती, ती काय करायची याबद्दल फारच थोड्या लोकांना माहिती होतं. रिया चक्रवर्ती पहिल्यांदा स्क्रीनवर दिसली ती 2009 साली MTVच्या मिस टीन या स्पर्धेमध्ये. त्यानंतर MTVची सगळ्यात तरुण व्हीजे बनण्याचा मान सुद्धा तिला मिळाला. 2012 साली तिने फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. तिचा पहिला पिक्चर होता तुनिगा तुनिगा. त्याच्या पुढच्याच वर्षी तिने बॉलिवूडमध्ये मेरे डॅड की मारुतीच्या चित्रपटाद्वारे पदार्पण केलं. यानंतर तिने सोनाली केबल, बँक चोर अशा चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका केल्या. तर हाफ गर्लफ्रेंड, दोबारा या चित्रपटांमध्ये पाहुण्या कलाकाराच्या भूमिका सुद्धा तिने केल्या. रिया चक्रवर्ती अनेकदा वादांमध्ये अडकली गेली आहे, पण त्यातला सर्वाधिक चर्चेला गेलेला वाद म्हणजे महेश भट यांच्यासोबतचा एक फोटो. 2018 साली जलेबी पिक्चर रिलीज व्हायच्या आधी दिग्दर्शक महेश भट यांच्याबरोबरचा एक फोटो सोशल मीडियावर टाकला गेला. या फोटोवरून रिया प्रचंड ट्रोल झाली. अनेकांनी रिया आणि महेश भट यांचं प्रेम प्रकरण आहे असंही म्हटलं. यावर नंतर रियानेच तो फोटो ट्विट करून लिहिलं. रिया आणि सुशांत यांची भेट पहिल्यांदा 2012 साली झाली होती. त्यावेळेस दोघंही यशराज फिल्म्स बरोबर काम करत होते. सुशांत तेव्हा मनीष शर्मांच्या शुद्ध देसी रोमॅन्स या सिनेमामध्ये काम करत होता, तर रिया आपल्या पहिल्या हिंदी सिनेमाची तयारी करत होती. पण काही वर्षांनंतर या नात्याची जाहीर चर्चा सुरू झाली. त्यानंतर ते दोघं अनेकदा सार्वजनिकरित्या सोबत सुद्धा दिसले. एकमेकांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर सुद्धा झळकायला लागले. सुशांतच्या मृत्यू प्रकरणानंतर रियाने त्यांचं नातं मान्य केलं आणि हेही मान्य केलं की ते एकमेकांसोबत राहत होते. त्यांच्या नव्या रोमॅन्टिक चित्रपटाचं शूटिंग मे मध्ये सुरू होणं अपेक्षित होतं, पण लॉकडाऊनमुळे ते पुढे ढकललं गेलं होतं. हे दोघंही मुंबईमध्ये घर शोधत होते आणि लवकरच लग्न करणार होते असंही यामध्ये म्हटलं आहे.
पण सुशांतच्या वडिलांनी मात्र म्हटलं होतं की मी रिया चक्रवर्तीला ओळखतच नाही, मला सुशांतची गर्लफ्रेंड म्हणून फक्त अंकिता लोखंडेच माहिती होती. रियाला त्यांनी सुशांतच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सुद्धा उपस्थित राहू दिलं नव्हतं. सुशांतच्या मृत्यूनंतर रियाने भावनावश होऊन इंस्टाग्रामवर लिहिलं होतं की तू इथे नाहीस हे माझं मन मानायलाच तयार नाही, मी तुझ्यावर कायम प्रेम करत राहील या जगाच्या अंतापर्यंत आणि त्याही नंतर. तर ही होती सुशांत आणि रियाची छोटीशी लव्ह स्टोरी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या वनइंडिया मराठी या चॅनलला आता सबस्क्राईब करा.